मराठ्यांच्या सगळ्या नेत्याला जर त्यांनी प्रश्न विचारला तर मराठ्यांच्या सगळ्या नेत्यांनी त्याला स्पष्ट सांगितलं पाहिजे, एसी बी सी दहा टक्के आरक्षण आम्हाला पाहिजे, पण ते पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात पाहिजे. हे उत्तर मराठ्यांच्या सगळ्या नेत्यांनी द्यावं. आणि मी अशिक्षित अशिक्षित आहे काय आहे, तू तर रडकुंडीला आला ना, तुला तर तू तर मेटाकुटीला आलाय पार. मी अशिक्षित असून तुला एवढे एवढा खोटा ठोकलाय तर आमचे सुशिक्षित बोलायला लागले तो काय होईल याचा विचार कर मग. आणि त्याला चांगला माहिती मी सुशिक्षित आहे का अशिक्षित आहे, त्याला चांगला माहिती. चांगलं म्हणजे तो पण हुशार आहे, त्याला चांगला माहिती. पोरग हाय पण किती डोकेबाज आहे हे त्यालाही चांगला माहिती आहे. परंतु आता सुशिक्षितालाच उत्तर मागितले तर आमदार, खासदार, मंत्री, नेते मराठीचे जे जे कोणाला त्यांनी उत्तर मागितलं असेल त्यांनी स्पष्ट उत्तर द्यावं. दहा टक्के एसी बीसी आरक्षण आम्हाला पाहिजे, पण पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात पाहिजे, हे उत्तर त्याला सगळ्यांनी द्यावं. कारण आपण दहा टक्के मागास सिद्ध झालेले, मागास सिद्ध झालेली जात म्हणजे एसी बीसी आरक्षण हे पन्नास टक्क्याच्या आत घ्यावं लागतं. पण त्यांनी मराठ्याला धोका.